हर हर महादेव. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. तर आज हा व्लॉग आहे सोमवारचा आणि मी शूट करून ठेवला होता, पण मला टाकायला वेळच भेटला नाही, तर आज मी टाकते. आणि सोमवारचा लास्ट सोमवार होता, तर मी मंदिरात गेलते, त्या दिवशीचा आहे हा व्लॉग. आणि अन्वी काय शांत बसतच नव्हती, तर तिला केळं दिलं होतं, केळं मंदिर केळं मंदिरात दिलं होतं हे म्हणून प्रसाद म्हणून. तर इथं खात बसली. तिला शाळेतून मी तसंच आणलं, कारण शा काय म्हणतात त्याला, शाळेतून तसंच आणलं मंदिरात. आणि तिचा बाप्पा सोडून गेलता, त्याला कामाला उशीर होत होता म्हणून. मग आम्ही दोघीच आलो होतो, म्हणून मी इथं आता शांत बसलेली नाही. तर तिचा बाप असला ना की तो तर कुठं बसून देणारच नाही, धड काय म्हणतात पाय वगैरे पण पडून देत नाही, चल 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 चालूच असतं त्याचं, जरी सुट्टी असली तरी. आणि आता तर कोण नाही, त्याचा भाऊ होता तेव्हा म्हणायचं ना त्याला जायचं आहे त्याला जायचं आहे, चल चल चल, पण आता कोणी नाही, त्याच्यामुळं जरा आहे ना. पण तो गेला, पण आम्ही दोघी त्या दिवशी माझे लय हाल झाले आणि त्या दिवशी माझी चप्पल पण तुटली, तर अनवाणी पायाने मी घरी गेले. तर इथं बघा गणपती बाप्पा पण आलेले आहेत आणि मंदिर आहे कुंभारवाड्यातच, मग गणपती छान छान आधी लागले होते.
ते ओरडू नको. हम्म.
तर संध्याकाळचं जेवण काय केलं चला बघू.
हाय गाईज, आज आहे उपास, सोमवार आहे आज, शेवटचा सोमवार आणि उपास तर आहे दोघांचाही आहे. तर मी आता करायला लागले, झालं माझं करून, भाजी व्हायची अजून. तर इथं भेंडी करते मी, तुम्ही बघू शकता भेंडी वगैरे करते. इथं भात लावलेला आहे, इथं डाळ झालेली आहे मस्त अशी, आणि ह्याच्यात झालेल्या आहेत चपात्या आपल्या. पापड एक तळलोय, ह्याला काय म्हणतात आता निवद दाखवायचं आहे, आणि कारण तोपर्यंत नरम होतात. अजून नवरा आला नाही आहे, तो आल्यावर मग जेवण करायचं आहे, मग तेव्हाच गरम गरम पापड तळीन. आणि इथं चाललंय आपलं स्वयंपाक दिवसभराचं. एक तर उपाशी नाही, आज खाल्ली मी खिचडी, कारण आहे ना मला सहन होईना, आणि ते खिचडी खाल्लं तरी ते छातीत जळजळ व्हायला लागले. ते खिचडी आहे ना मला हेच होत नाही, सहन होत नाही. तर इथं मीठ टाकलेलं आहे, बघू शकता. आता याला पकडणे पट पकडावं लागतं, पण मी एका हाताने मोबाईल बघितलाय त्याच्यामुळं असं पकडते. आणि हे आलेलं आहे साल्ट. तर इथं अशा प्रकारे भाजी तर झालेली आहे, झालेली म्हणजे अजून थोडी आणायला. आणि मी झाकण नाही झापत, एक गोष्ट सांगते तुम्हाला, झाकण झापलं ना लई चिपचिपी होती, झाकण नाही झापायचं, तसंच आपलं करायचं, मस्त भाजी होती एकदम सुटसुटीत अशी. नाहीतर झाकण झापलं की लई चिपचिप ते भेंडी होती, त्याच्यामुळं मी झाकण झापत नाही. आणि इथं देवपूजा झालेली आहे, सकाळीच झाली आणि आता पण केलेली आहे मी. धूप वगैरे लावलेलं आहे.
बघू शकता तुम्ही. आणि इथं अनुचं चाललंय आमच्या खाऊ खाणं. हाय कर, तिथं चाललंय चरायचं. <laughs> तर इथं काय खाती? आम्ही केलेले हे खायला लागले. आणि अनु बघती पेपा पिग बघा, इंग्लिशमध्ये ते पण आहे ना ग, कळतंय तुला इंग्लिश? नाही कळत? तर चला भेटतो थोड्या वेळाने.